सकल मराठा समाजातर्फे रविवारी kolhapur दौऱ्यावर येणाऱ्या राज्यपाल रमेश बैस यांना काळे झेंडे दाखविण्याचा निर्णय घेण्यात आला. दिवसभरात दसरा चौकात kolhapuraतील डॉक्टरांनी आंदोलनस्थळाला भेट देऊन मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दिला. दरम्यान राज्यपाल दौऱ्यात काळे झेंडे दाखवण्याची भूमिका घेतल्यामुळे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांनी दसरा चौकात येऊन मराठा आंदोलकांची भेट घेतली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा आग्रह धरणाऱ्या chhagan bhujbal यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी उद्या सोमवारी kolhapur दौऱ्यावर येणाऱ्या राज्यपालांची भेट घेण्यासाठी सकल मराठा समाजाने मागितलेली वेळ नाकारल्यामुळे त्यांच्या दौऱ्यात काळे झेंडे दाखवून निषेध करण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यकर्ते उद्या सकाळी नऊ तीस वाजता जयंती नाल्याजवळील खानविलकर पेट्रोल पंप येथे काळे कपडे घालून एकत्र येणार आहेत.